तर नमस्कार मित्रांनो, मी कारुण्य गोळे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Kkvlogsवरती. मित्रांनो, आज आपला व्लॉग नसून हा ब्रॉडकास्ट असणार आहे. ते म्हणजे आपल्या एरियातले जुने गणपती बाप्पाचे मूर्तीचे विक्रेते श्री अनिल ग सावंत यांच्याशी आज आपण थोडेसे संवाद साधणार आहोत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार काका, मी कारुण्य गोळे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Kkvlogsवरती. काका, मी तुम्हाला आज थोडे काही बिझनेसबद्दल प्रश्न विचारणार आहे, जे आपल्या सबस्क्रायबरला देखील जाणून घ्यायची इच्छा आहे. तर चालू करूया आपण, सुरू करूया.
हो.
आपल्या व्यवसायाची सुरुवात कधीपासून झाली आणि या व्यवसायाचा विचार कधीपासून आला?
साधारण 1990 सालापासून मी हा व्यवसाय सुरू केला. त्या अगोदर मी BST अभियांत्रिकी विभागात नोकरी करत होतो. त्याबरोबर जोड व्यवसाय म्हणून माझा इलेक्ट्रिक रिपेरिंगचा कामही करत होतो. त्या कामामध्ये माझ्याकडे 2 ते 3 कामगार इलेक्ट्रिक रिपेरिंगची कामं करायचे. नेहमी नेहमी इलेक्ट्रिक रिपेरिंगचं काम व्यतिरिक्त इतर कुठलं तरी काम करावं अशी मनात इच्छा झाली आणि गणपतीचा व्यवसाय करण्याची मनात इच्छा तयार झाली आणि तो मी 1990 साली सुरू केलं.
साधारण आपल्या दुकानाला आता किती वर्षे होतील?
आता 1990 सालापासून ते आता 2024 म्हणजे 34 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
आपल्या मूर्त्या कुठून आणतात व आपल्याकडे POPच्या मूर्त्यांसोबत अजून कुठल्या वेगळ्या मूर्त्या उपलब्ध असतील का?
आता गणेश उत्सवासाठी प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईत येतात आणि त्याचबरोबर शाडू मातीच्या मूर्त्या, तसेच लाल मातीच्या मूर्त्या, कागदी लगद्याच्या मूर्त्या हे मुंबईमध्ये येतात. आणि त्यातल्या मी जास्त करून शाडू मातीच्या मूर्त्या आणि लाल मातीच्या शेतातल्या मातीच्या मूर्त्या मी घेण्यास जास्त प्रोत्साहन देतो. त्या मूर्त्या ह्या शेतातल्या मातीपासून तयार केल्या जातात. त्याच्यामध्ये खताचे प्रमाणही असते आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की ते तुम्ही घरात पिंपामध्ये विसर्जन करू शकता आणि ती जी मूर्तीपासून विरघळलेली माती असते ती तुम्ही घरातल्या कुंड्यांमध्ये त्याचा उपयोग करतात आणि खत असल्यामुळे त्या झाडांना पोषक असतात.
आपल्या दुकानात जी लोकं येतात त्यांच्यासाठी मूर्तीवर एक्स्ट्रा काय काम करून भेटतील?
आमच्याकडे वेगवेगळे जे कपड्याचे फेटे आहेत, धोतर आहे, शॉल आहे, हे सजावट म्हणून आम्ही मूर्त्यांवर करतो. त्याचप्रमाणे जी चमकी धोतराचं चमकीचं धोतर, शॉलला चमकी अशा लावून, तसेच खडे जे असतात रंगीबेरंगी रंगाचे, ते खडे मुकुटाला किंवा इतर दागिन्यांना लावून त्या फार छान मूर्त्या सजवल्या जातात. तसेच गणपतींवर विद्युत रोषणाईही करून दिली जाते, जी की बॅटरीवर चालते. तुम्ही गणेश चतुर्थीला आणि विसर्जनाच्या दिवशीही हातातनं पाटावर मूर्ती नेताना ती लाईट चालू राहते आणि ते फार छान मूर्ती.
त्या दुकानात जी टीम आहे ती कशी आहे?
माझ्याकडे ज्या आतापर्यंत काम करत आलेली जी मुलं आहेत हे फार हौशेने येतात. शाळा कॉलेज करून किंवा स्वतःचा नोकरी व्यवसाय करून फावल्या वेळात ते ते आपल्या इथे मला मदत करण्यासाठी येतात आणि त्यांना बाप्पाची गोडी असल्यामुळे ते उत्स्फूर्तपणे ते स्वतः मदत करत असतात.
आपल्याला लोकांसाठी वेगळं काय करायला भेटेल?
आता लोकांसाठी वेगळं म्हणजे जे कोण वयोवृद्ध आहेत त्यांना आम्ही घरपोच मूर्त्या फक्त परिवहन खर्च घेऊन आम्ही त्यांना घरपोच करतो. तसेच ऑनलाईनही ऑर्डर घेतो. त्यांना फोटो पाठवून आम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून त्या ऑर्डरही आम्ही स्वीकारतो आणि आमच्याकडे ऑनलाईन पेमेंटची पण व्यवस्था असते.
म्हणजे आपल्या दुकानात ऑनलाईन बुकिंगसुद्धा उपलब्ध आहे आणि ऑनलाईन होम डिलेवरीसुद्धा उपलब्ध आहे. ते आपल्या फोटो बघायला आपल्याला आपल्या इंस्टाग्रामच्या सुस्वरूप गणेश चित्र मंदिर या पेजवरती बघायला भेटतील. प्रत्येकाला माहिती असतं व्यवसाय सोपा नसतो, त्यामध्ये खूप सारे अडथळे येतात. त्या अडथळ्यांमधून तुम्ही दुकान कसे चालू ठेवले आहेत?
सगळ्यात मुंबईमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे जागेचा, की त्या एखाद्या व्यवसायासाठी 12 महिने कुठली जागा उपलब्ध होऊ शकत नाही आणि हा व्यवसाय जो असतो तो साधारण महिना दीड महिन्यासाठी असतो आणि अशा वेळेला जागा उपलब्ध होणं फार कठीण असतं. पण बाप्पाची कृपेमुळे आतापर्यंत मला 34 वर्ष झाली जागा उपलब्ध होत गेली.
तुमचा व्यवसाय सुरू करण्याच्या आधीचे अडथळे काय होते आणि त्याच्यावर तुम्ही मात कशी केली?
कुठलाही व्यवसाय हा एक चॅलेंजिंग असतं की त्यामध्ये तुम्ही सक्सेस असेल असं काही ते काही आपल्या कष्टावर आणि आपल्या नशिबावर आणि दैवी कृपेवर अवलंबून असतं. पण तुम्ही फार निश्चयाने मेहनत करा, प्रामाणिकपणे मेहनत करा, तुम्हाला यश मिळत जाईल.
वर्षीप्रमाणे 500 ते 600 मूर्त्या तुमच्याकडून विक्री व्हायच्या.
होत होत्या. आता नंतर मग जागेचा प्रश्न आल्यानंतर मोठ्या मूर्त्या मी कमी केल्या, कारण जागा मोठ्या मूर्त्या एका मूर्त्यामागे 5-6 मूर्त्यांची जागा अडवली जाते. तर मोठ्या मूर्त्या मी बऱ्याचशा कमी केल्या आणि जास्तीत जास्त गणेश भक्तांना मूर्त्या पोचल्या जाव्या ह्याच्यासाठी लहान 4 इंचापासून ते 2.5-3 फुटापर्यंतच्या मूर्त्या मी आणू लागलो.
तर thank you काका, तुम्ही आपला अनमोल वेळ देऊन आपल्या चॅनलवर लोकांना थोडीशी माहिती दिल्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. Thank you.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगल.